शिवराज पाटील चाकूरकर हे प्रकाश दाखवणारे दीपस्तंभ. विविध क्षेत्रातील मान्यवरांची भावना. भावूक वातावरणात लातूरकरांनी केली श्रद्धांजली अर्पण. माजी केंद्रीय गृहमंत्री व माजी राज्यपाल शिवराज पाटील चाकूरकर हे प्रकाश दाखवणारे दीपस्तंभ आहेत. प्रसिद्धीच्या झोतापासून दूर राहून लोकांच्या हितांची अनेक कामे त्यांनी केली. सदैव राष्ट्राच्या भलाचाच विचार केला. धर्म, पक्ष या पलीकडे जाऊन मानवतेला प्राधान्य देत त्यांनी सर्वांना जोडून घेतले. त्यामुळे खऱ्या अर्थाने ते अजात शत्रू होते. एक कणखर नेते, विद्वत्ता आणि नैतिक मूल्यांचे प्रतीक म्हणून ते कायम स्मरणात राहतील, अशा शब्दात विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शिवराज पाटील चाकूरकर यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. शिवराज पाटील चाकूरकर यांचे नुकतेच निधन झाले. त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी लातूरकरांच्या वतीने सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी माजी खासदार व माजी कुलगुरू डॉक्टर जनार्दन वाघमारे, डॉक्टर अशोक कुकडे, लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, आमदार अमित देशमुख, माजी खासदार सुनील गायकवाड, लातूर अर्बन बँकेचे संस्थापक प्रदीप राठी, श्री महात्मा बसवेश्वर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदिनाथ सांगवे, दयानंद शिक्षण संस्थेचे अध्यक्ष लक्ष्मी रमण लाहोटी, धनंजय पाटील, ज्येष्ठ पत्रकार BV मोती पवळे, व्यंकट बेद्रे, माजी कुलगुरू अशोक ढवण यांनी मनोगतातून शिवराज पाटील चाकूरकर यांच्या व्यक्तिमत्वाला उजाळा दिलाय. तर चाकूरकर पंतप्रधान झाले असते, जनार्दन वाघमारे. प्रतिभाशाली आणि चिंतनशील व्यक्तिमत्व असलेले शिवराज पाटील यांनी आपल्या कार्यकाळात अनेक विकास कामे केली. मात्र त्यांनी जाहिरातबाजी केली नाही. लातूरच्या पाण्याचा प्रश्न त्यांनीच सोडवला होता. अशी लातूरमधील कितीतरी कामे त्यांच्यामुळेच मार्गी लागलेली आहेत. आपल्या जीवनात त्यांनी गरुडासारखी उत्तुंग झेप घेतली, परंतु स्वतःविषयी ते कधीही बोलत नसत. 2004 मध्ये ते निवडून आले असले तरी नक्कीच पंतप्रधान झाले असते. लोकांशी एकरूप झालेले, राजकारणातील संत म्हणता येईल असं त्यांचे व्यक्तिमत्व होते. विलासरावांना घडवण्यात शिवराज पाटलांचा वाटा, आमदार अमित देशमुख. मी लहानपणापासूनच शिवराज पाटील चाकूरकर या नावाचा दबदबा पाहत आलोय. आजोबांकडून, वडिलांकडून, काकांकडून, आईंकडून त्यांच्याबद्दल कायम ऐकत आलोय. पुढे मलाही त्यांचा स्नेह आणि आशीर्वाद लाभला. विलासराव देशमुख यांना घडवण्यात शिवराज पाटील यांचाच हात आहे. हा प्रसंग आम्ही कायम उराशी बाळगून आहोत. शिवराज पाटील यांच्या कर्तृत्वामुळे त्यांना वेगवेगळी पदे मिळत गेली. त्यांच्या मागे पदे पळत राहिली. त्या प्रत्येक पदांना त्यांनी योग्य न्याय दिला. इंदिरा गांधी, राजीव गांधी यांचे ते अतिशय लाडके सहकारी होते. चाकूरकरांनी लातूरचा लौकिक भारतभर आणि भारताबाहेरही चढवला. त्यांचे व्यक्तिमत्व हिरो सारखे होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.